घरगुती मूर्ती विसर्जन आहे, तर सर्व ग्रामस्थ बाहेर निघलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
ए शुभ्या, या या लवकर या लवकर, गणपती वगैरे बाहेर चला.
घरातले गणपती विसर्जन आहे, सर्व कार्यकर्ते तयार आहेत. थोड्याच वेळात प्रत्येकाची मूर्ती बाहेर निघणार आहे. सर्व कार्यकर्ते उत्साहित आहेत आणि दुःखी पण आहेत, गणपती जाणार आहेत.
सांबोरे.
मोरया.
मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती.
ए चिकनात जावा.
आमच्या गावाचं एक ठिकाण आहे बावी म्हणून, तिथे आम्ही दरवर्षी गणपती विसर्जन करतोय. पाऊस प्रचंड असल्यामुळे जरा वाट खडतर झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
जास्त गडबड करू नका.
चिरमुर.
आणि तुला खाल असं मिरची नुसती.
पाठवतो.